नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवत आहे घेवड्याची सुकी भाजी. तर ती कशी बनवायची त्याची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते अगदी अचूक प्रमाणामध्ये. तर चला मग बघूया. इथे मी घेवडी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये जे काही घटक मी यूज करणार आहे म्हणजे खोबरं वगैरे, तर ते तुम्हाला दाखवते. आता इथे मी बेसिक साहित्य घेतलेलं आहे. इथे एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, एक बॉईल केलेलं बटाटा आहे तो कट करून घेतलेला आहे. तसंच इथे थोडं ओला नारळ घेतला आहे आणि एक आमसूल घेतलं आहे. आमसूल एकच घेतलं आहे कारण टोमॅटोसुद्धा आहे. आणि इथे ओला नारळ घेतला आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर तुम्ही दाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता. तर चला मग आता बघूया, फोडणीला घालून घेते भाजी. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालून घेते. तेल थोडं जास्त घालायचं कारण आपण ही सुकी भाजी बनवणार आहोत, त्यामुळे थोडं तेल जास्त लागतं. तेल गरम झालेलं आहे. तर इथे मी एक चमचा मोहरी घालून घेतले. एक चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. थोडंसं हिंग, थोडी हळद, गॅस बारीक करून ठेवला आहे. तर फोडणी करते, भाजी घालून घेते. फोडणी करताना लगेच भाजी घातल्यानंतर लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे फोडणीचा छान वास लागतो.
हे छान असं परतून घेते. तर गॅस मी बारीक करून ठेवला आहे. आता एक वाफ काढून घेते मी, नंतर सगळे मसाले घालून घेते. आता फोडणीचा छान वास लागलेला आहे. त्याच्यामध्ये मी सगळे मसाले घालून घेते. ते आम्ही मालवणी मसाला घेतलेला आहे 1 चमचा, घाटी मसाला आहे 1 चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा घेतला आहे, अर्धा चमचा मी धणे पावडर घेतले आहे, 1 चमचा मी बेडगी पावडर घेतली. हे सगळं चांगलं मिक्स करून घेते. थोडं एक वाफ काढून घेते, नंतर मग टोमॅटो वगैरे घालून घेते. मसाल्याचा छान वास लागला आहे भाजीला. तर यामध्ये मी टोमॅटो घालून घेते. तर यामध्ये मी थोडं पाणी घालून घेते. भाजी शिजण्यासाठी थोडं पाणी घालावं लागतं. इथे तुम्ही गरम पाणीसुद्धा वापरू शकता, पण मी गरम पाणी नाही केले.
आता हे पाणी आटेपर्यंत आपण चांगलं शिजवून घेऊया भाजी. पाणी थोडं आटत आलेलं आहे. भाजी थोडी शिजायला हवी आहे, तोपर्यंत आपण याच्यामध्ये ओला नारळ घालून घेऊया. ते आमसूल आहे, ते आमसूल घालून घेऊया. एक 5-1 मिनटं परत थोडं शिजवून घेऊया, कारण अजून भाजी शिजलेली नाही. तर इथे मी थोडं मीठ घालून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता बघूया भाजी कितपत शिजलेली आहे. छान कोरडी झालेली आहे, पाणीसुद्धा आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हा उकडलेला बटाटा आहे तो घालून घेऊया. छान कलर आलेला आहे भाजीला. हे ऑप्शनल आहे बटाटा, तुम्हाला नको हवं असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालणार आहे. मी एक आता इथे वाफ काढून घेते बटाटा घातल्यामुळे. 1-2 सेकंद फक्त वाफ काढून घेते. चला तर मग 2 सेकंद आपली झालेली आहे. छान झाली आहे भाजी, अगदी कोरडी झाली आहे. आता आपण याच्यावर थोडी कोथिंबीर घालून घेऊया.
आता तुम्ही ही भाजी टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकता. आणि दुसरं म्हणजे तुम्ही बटाट्याच्या ऐवजी इथे गाजरसुद्धा यूज करू शकता आणि याची गाजर घालून रसभाजीसुद्धा बनवता येते. तर चला आता मी ह्याची ही एका बाऊलमध्ये ट्रान्सफर करून घेते. तर इथे मी एका बाऊलमध्ये ही भाजी ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर पण आलेला आहे आणि अगदीच सुकी झालेली आहे. ती तुम्ही पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर पण आज मी स्वयंपाकामध्ये वरण भात आणि घेवड्याची भाजी, सॅलड आणि लोणचं असं बनवणार आहे. तर ऑलमोस्ट आपली भाजी तर रेडी झाली आहे. आता मी वरण बनवायला घेते. तर अशा पद्धतीने आपलं दुपारचा स्वयंपाक रेडी झालेला आहे. इथे मी भाजी घेतली आहे, वरण घेतलं आहे. इथे मी भरलेली मिरची घेतलेली आहे. ही मिरची कशी बनवायची ह्याची रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. ते मी सॅलड घेतलं आहे, भात घेतलं आहे आणि त्यावरती थोडंसं वरण घालून घेतलेलं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. या जेवायला.